नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पण ऑक्टोबर महिन्यात देखील पावसामुळे पिकांचं नुकसान झालंय. विशेष म्हणजे ऑक्टोबर महिन्यातील पावसामुळे होणारं नुकसान जास्त आहे, कारण ऑक्टोबर महिन्यात आपल्या सोयाबीनची काढणी चालू होती, कापूस देखील वेचणीला आला होता आणि नेमकं याच टप्प्यात पाऊस झाल्यामुळं होणारं नुकसान जास्त आहे. मग आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी मदत मंजूर झाली आहे, खात्यामध्ये जमा होते. मग ऑक्टोबरमध्ये जे नुकसान झालं त्यासाठी देखील मदत मिळणार आहे का, हाच आज आपल्या चर्चेचा विषय आहे. आपण जर ऑक्टोबर महिन्याचा आढावा घेतला तर ऑक्टोबर महिन्यात देखील शेतकऱ्यांना नुकसानीला सामोरं जावं लागलं. विशेषतः मागच्या 8-10 दिवसांमध्ये राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस होतोय. विशेष म्हणजे विदर्भ, मराठवाडा, खानदेश किंवा मध्य महाराष्ट्र या विभागातील जिल्ह्यांमध्ये जिथं पाऊस झाला तिथं देखील पुन्हा पाऊस झाला. म्हणजे सप्टेंबर महिन्यात ज्या भागात पाऊस झाला होता त्या भागात देखील सध्या पाऊस पडतोय, किंबहुना मागच्या 8-10 दिवसांमध्ये पावसाचं प्रमाण जास्त होतं. आता सप्टेंबर महिन्याच्या तुलनेत ऑक्टोबर महिन्यात झालेला पाऊस साहजिकच कमी होता. म्हणजे सप्टेंबर महिन्यात आपण बघितलं की सगळीकडे सतत पाऊस होता, नदी नाले ओढे भरून वाहत होते, अनेक भागांमध्ये पूर परिस्थिती आली होती. तशी परिस्थिती आपल्याला ऑक्टोबर महिन्यामध्ये दिसली नाही. म्हणजेच मागच्या 8-10 दिवसांमध्ये साहजिकच काही भागांमध्ये आपल्याला पूर परिस्थिती पाहायला मिळाली, परंतु सप्टेंबरच्या तुलनेमध्ये याची दाहकता कमी होती. मग ऑक्टोबर महिन्यामध्ये पिकांचं नुकसान झालं नाही का? तर पिकांचं नुकसान नक्कीच झालं आणि या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना जो फटका बसला तो कदाचित ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या तुलनेत जास्त आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. नेमकं शेतकरी असं का म्हणतायत, शेतकऱ्यांचा दावा कितपत खरा आहे हे पण आधी आपण समजून घेऊयात. आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपली जी पिकं आहेत, म्हणजे कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा तूर असेल, हे पिकं वाढीच्या काळामध्ये होती, परंतु ऑक्टोबर महिन्यामध्ये हे पिकं काढणीसाठी आली होती. म्हणजेच सोयाबीनची काढणी ऑक्टोबर महिन्यात सगळीकडे चालू झाली होती. आता काढणीच्या टप्प्यामध्ये जेव्हा पाऊस पडला, म्हणजे जेव्हा शेंगा वाळण्याच्या स्थितीमध्ये असतील तेव्हा जर पाऊस पडला तर होणारं नुकसान जास्त असतं हे शेतकरी सगळ्यांपेक्षा चांगलं समजू शकतात. त्यानंतर कापूस वेचणीला आला होता. आता 17-18 ऑक्टोबर नंतर दिवाळीचा माहोल होता. दिवाळीच्या काळामध्ये शेतकऱ्यांची कामं खोळंबली होती, कारण सणाचा कालावधी होता. या कालावधीमध्ये मजूर देखील मिळत नव्हते. त्यामुळं एक 17 ऑक्टोबरपासून तर 24-25 ऑक्टोबरपर्यंत सणाचा कालावधी असल्यामुळं कापूस वेचणी मोठ्या प्रमाणात थांबली होती. जेव्हा कापूस वेचणीसाठी शेतकऱ्यांना उसंत मिळत गेली तसा पाऊस सुरू झाला आणि या पावसाचं प्रमाण असं होतं की शेतकऱ्यांना कापूस वेचता आला नाही. आता यंदाच्या हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांची सोयाबीनची लागवड उशिरा झाली होती त्यांचे सोयाबीनची काढणी देखील उशिरा झाली. नेमकं या टप्प्यामध्ये पाऊस सुरू होता, म्हणजे एकीकडं कापूस वेचणीसाठी आला होता आणि दुसरीकडं उशिरा पेरलेलं सोयाबीन देखील काढणीसाठी आलं होतं. परंतु नेमकं पाऊस सुरू झाला, मागच्या 8-10 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना ना सोयाबीनची काढणी करता आली ना कापसाची वेचणी करता आली. विदर्भ, मराठवाडा, खानदेशातील काही भागांमध्ये मागच्या 7-8 दिवसांमध्ये रोज पाऊस पडतोय. म्हणजे कंटिन्यू पाऊस नाही किंवा सातत्यानं पाऊस नाही, परंतु रोज कमी अधिक प्रमाणात पाऊस पडतोय.
आता पाऊस पडल्यानंतर जर समजा काढणीतल्या टप्प्यातलं सोयाबीन ओलं झालं तर त्याचं होणारं नुकसान जास्त असतं, कारण सोयाबीन काढणे शक्य होत नाही, शेतामध्ये मजुरांना काम करणं शक्य होत नाही. तसं रोज पाऊस पडत असल्यामुळं कापसाची वेचणी देखील शक्य होत नाही, कारण थोडा जरी पाऊस पडला तर कापूस ओला होतो. त्यामुळं ऐन हातातोंडाशी आलेला घास हा हिरावला जातोय, म्हणजेच ऐन काढण्यासाठी आलेलं पीक या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळं ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जो आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसला त्याच्यापेक्षा जास्त फटका या पावसानं बसतोय. पावसाचं प्रमाण जरी आपल्याला कमी दिसत असलं तरी होणारं नुकसान हे आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं या नुकसानीपोटी आपल्या शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे, कारण जेव्हा कापूस वेचणीची वेळ आली किंवा सोयाबीन काढून घरामध्ये आणण्याची वेळ आली त्या टप्प्यातच हा पाऊस पडतोय. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या पावसातून कसंबसं शेतकऱ्यांनी आपलं पीक वाचवलं, मोठा खर्च केला. कापसावरती तर शेतकऱ्यांनी सांगितलं की खताचे डोस दिले, कीटकनाशकांच्या फवारण्या केल्या, इतर देखील फवारण्या केल्या, तेव्हा कुठं कापूस पीक जगवता आलं. परंतु एवढा मोठा खर्च करून देखील ऐन काढणीच्या टप्प्यामध्ये पाऊस झाल्यामुळं कापसाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मग आता खरा प्रश्न हा आहे की या नुकसानीपोटी आपल्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का? त्यासाठी आपल्याला बघावं लागेल तो म्हणजे NDRFचा नियम, कारण राज्य सरकार जे काही पैसे देतं किंवा जे काही मदत करतं ते सगळी मदत सध्या चालू आहे ती NDRFच्या निकषानुसार. आपल्याला रब्बी पेरणीसाठी जे काही 10,000 रुपये अनुदान दिलं जातं आहे त्यासाठी देखील राज्य सरकारनं NDRFचा नियम लावला. खरं तर हे अनुदान राज्य सरकार आपल्या तिजोरीतून देणार आहे, त्यामुळे राज्य सरकारनं या नियमाच्या बाहेर जाऊन शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं होतं. परंतु राज्य सरकार सरसगट NDRFचा नियम लागू करते. मग नेमका मदत देण्याचा NDRFचा नियम काय? तर नियम असा आहे की एका हंगामामध्ये शेतकऱ्याला एका क्षेत्रासाठी एकदाच मदत देता येते. म्हणजे जर समजा आपलं जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 4 महिन्यांपैकी एकदा जरी आपलं पीक हे मदतीसाठी पात्र ठरलं असेल किंवा त्या क्षेत्रासाठी जर आपल्याला मदत मंजूर झाली असेल, मदत मिळाली असेल, तर ऑक्टोबर महिन्यातील नुकसानीपोटी आपल्याला त्या क्षेत्रासाठी पुन्हा मदत मिळणार नाही. म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये जे शासनानं पंचनामे केले, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की राज्यातलं जवळपास 65 लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं, त्यापोटी आम्ही मदत मंजूर करतोय, मदत देतोय. जर समजा या सप्टेंबरपर्यंतच्या पावसामध्ये आपलं पिकांचं नुकसान झालं आणि त्या क्षेत्रासाठी जर आपल्याला मदत मिळाली असेल तर आपल्याला ऑक्टोबरच्या नुकसानीपोटी मदत मिळणार नाही. आता राज्य सरकार पुढं कापसासाठी काय निर्णय घेतं त्या देखील पाहावं लागेल. पण जर समजा जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या चारही महिन्यांमध्ये काही शेतकऱ्यांचं असं क्षेत्र असेल की ज्यासाठी मदत मिळाली नाही, त्यासाठी मदत मिळू शकते. परंतु यासाठी राज्य सरकार काय निर्णय घेतं ते आपल्याला बघावं लागेल. म्हणजे राज्य सरकारनं जर मनात घेतलं तर सप्टेंबरपर्यंत ज्या क्षेत्रासाठी शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही त्या उरलेल्या क्षेत्रासाठी तरी किमान राज्य सरकार मदत देऊ शकतं. परंतु ज्या क्षेत्रासाठी शेतकऱ्यांना सप्टेंबरपर्यंत मदत मिळालेली आहे किंवा मंजूर झालेली आहे त्या शेतकऱ्यांना ऑक्टोबर महिन्यातल्या नुकसानीपोटी मदत मिळणार नाही. म्हणजे हे जे काही नुकसान होतंय या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदतीचा मार्ग बंद झालेला आहे. कारण NDRFचा नियम सांगतो की शेतकऱ्याला हंगामात एकदाच ही मदत दिली जाते.
आणि ही मदत आता जर शेतकऱ्यांना मिळाली असेल तर ऑक्टोबरमध्ये ही मदत मिळणार नाही. परंतु राज्य सरकारनं जर निर्णय घेतला तर राज्य सरकार आपल्या तिजोरीतून अशी मदत करू शकतं, परंतु त्याची शक्यता देखील धूसरच दिसते. कारण राज्य सरकार जे काही हेक्टर 10,000 अनुदान देतं त्यावरूनच कळून येतं की राज्य सरकार देखील NDRFच्या निकषावरच पाऊल ठेवतंय आणि पुढं शेतकऱ्यांना मदत करतंय. आता हे झालं आपल्या ऑक्टोबरमधील मदतीचं. आता पीक विम्याचं काय, तर कापसाच्या पीक विम्यासाठी देखील या पुढच्या काळामध्ये पीक कापणी प्रयोग होतील आणि जर समजा आपल्याला pik vima देय असेल तर त्यानुसार आपल्याला pik vima मिळेल. कारण पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर जर उंबरठा उत्पादनाच्या कमी आपलं उत्पादन आलं तरच आपल्याला pik vima मिळणार आहे आणि याची आपल्याला माहिती एक डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान मिळू शकते. कारण सध्या पीक कापणी प्रयोग तसंच सॅटेलाईट मार्फत जे काही उत्पादन घेतलं जाणार आहे त्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर सगळा हिशोब मांडला जाईल, प्रत्येक मंडळवाईज कॅल्क्युलेशन केलं जाईल आणि जर समजा पीक विमाची रक्कम देय असेल, पीक विम्याची मदत देय असेल तर पीक विम्याची मदत किंवा नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. आता ऑक्टोबर महिन्यामध्ये खरं तर शेतकऱ्यांना मदतीची खूप गरज आहे. बुलढाणा, जालना, परभणी, त्यानंतर नांदेड, यवतमाळ, अमरावती या भागातल्या काही शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर शेतकऱ्यांनी सांगितलं की आमच्या शेतामध्ये पावसामुळे अक्षरशः वेचणीला आले कापसाच्या वाती होत आहेत. कारण कापूस वेचणीला आला परंतु 8-10 दिवसांपासून त्याची वेचणीच करता येत नाहीये. रोज पाऊस पडतोय, कमी अधिक प्रमाणात का होईना, त्यामुळं कापूस सातत्यानं भिजतोय आणि या कापसाची गुणवत्ता कमी होणार आहे. जर कापसाची गुणवत्ता कमी झाली तर हा माल म्हणजे हा कापूस CCI हमीभावानं खरेदी करणार नाही, म्हणजेच हा कापूस शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये विकावा लागेल आणि आधीच खुल्या बाजारामध्ये कापसाचे भाव कमी आहेत. म्हणजे ओला झालेला कापूस किंवा जास्त ओलावा असलेला कापूस सध्या बाजारामध्ये 6,500 रुपयांपेक्षा देखील कमी भावात विकला जातोय. आता जेव्हा हा पिवळा पडलेला कापूस किंवा जास्त ओला झालेला कापूस, खराब झालेला कापूस शेतकरी बाजारामध्ये विक्रीसाठी आणतील तर याला काय भाव मिळेल हा देखील मोठा प्रश्न आहे. त्यामुळं या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना शासनाकडून काहीतरी मदतीची अपेक्षा आहे, गरज आहे. कारण शेवटी जेव्हा पीक हाती यायचं तेव्हा हे नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीमुळे होणारं आर्थिक नुकसान हे जास्त आहे. आता ऑक्टोबरमधील झालेल्या नुकसानीपोटी राज्य सरकार वेगळा काही निर्णय घेतंय का, शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी काही घडामोडी घडतात का, त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.